नमस्कार, हांव चंद्रिका मल्ल्या. VISHWA KONKANI केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. VISHWA KONKANI केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतु आजी ख्यात राजकारणी वकील जोखिम आळ्वा हांगेले वळख दितस. क्रिस्त समुदाया थावन भारत स्वातंत्र्य झुजांतु वांटू घेतिल्ले प्रमुख व्यक्तीं पैकी जोखिम आळ्वा प्रमुख जावन आसत. जोखिम इग्नेशियस सेबॅस्टियन आळ्वा भारताचो राजकारणी, वकील आनी पत्रिकोद्यमी जावन आशिल्ले. भारताचे स्वातंत्र्या उपरांत तांणी मुंबयचो कोतवाल जावन नेमणूक जाल्ले. तांणी उडुपी जिल्ल्याचे मुडुबेಳ್ಳೆ गांवांतु एकवीस जानेवारी एक हजार णवशे सत्तावीस इस्वींतु जन्मलेंती. आळवा भट घराणेचो जोकिमाले शिक्षण Sant Louis College Mangalore, Elphinstone College आनी सरकारी कानून कॉलेज मुंबय आनी सांत झेवियर कॉलेज मुंबईंतु जाल्लें. एक हजार णवशे अठ्ठावीस इस्वींतु तांणी पयले पावटी मुंबयचे क्रैस्त भावंडाले संघाचो कार्यदर्शी जाल्ले. मुंबय युव संघाचो मुखेली जावन आशिल्ले. एक हजार णवशे तीस इस्वींतु क्रैस्त समुदायाचे लोकांनी स्वातंत्र्य संग्रामांतु वांटू घेवका म्हळ्याल्या उद्देशान तांणी नॅशनल क्रिश्चन पार्टी स्थापन केलें. कर ना अथवा नो टॅक्स अभियान बार्दोळी सत्याग्रहांतु क्रियाशील जावन आशिल्ले. उपरांत तांणी युद्ध समितीचो मुखेली जावन नियुक्त जाल्ले. त्या निमित्त तांकां दोन वेळा बंदीखाने शिक्षा जाल्ले. बंदीखानेंतु वल्लभभाई पटेल, जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई असले मुखेली तांगेले सांगत आशिल्ले. नासिक बंदीखानेंतु आसतना तांणी Man and Superman of Hindustan आनी इंडियन क्रिश्चन्स अँड नॅशनलिझम म्हळ्याले दोन पुस्तक बरयलें. एक हजार णवशे तेवेचाळीस इस्वींतु तें प्रकट जालें. एक हजार णवशे तेवेचाळीस इस्वींतु जोकिम दंपतीन फोरम साप्ताहिक पत्र स्थापन केलें. स्वातंत्र्या उपरांत एक हजार णवशे एकोणपन्नास इस्वींतु जोकिम मुंबयचो कोतवाल जावन नेमणूक जाल्ले.
एक हजार णवशे पन्नास इसवींतू तांणी तात्कालिक संविधान आनी एक हजार णवशे बावे पन्नास, सत्तेपन्नास आनी बावे साठ इसवींतू लोकसभा सांदो जावन उत्तर कन्नड जिल्ला थावन चुनायीत जाल्लें. तांगेले पतीण वॉयलेट आळवा राज्यसभा सदस्य जाल्ले. संसदांतुले पयले दंपती सदस्य म्हळ्याले ख्याती तांकां लाभल्या. भारतान अलिप्त राष्ट्र जावन आसूका म्हणून प्रतिपादन करतले व्यक्ती पैकी जोखिम प्रमुख जावन आशिल्ले. चीना, अरब राष्ट्र सांगत मित्रत्व वाडोवन घेवका म्हणून तांणी सांगतले. अठरा जून एक हजार णवशे एकोणऐंशी इसवींतू तांणी देवाधीन जाल्ले. भारत सरकारान जोखिम वॉयलेट आळवा दंपतीले जन्म शतमानोत्सव संदर्भारी तांगेले गौरवार्थ टपाल चीट काडला. VISHWA KONKANI केंद्र आनी समस्त कोंकणी समुदाया तर्फेन जोखिम आळवा हांगेले आठव करता ती. नमस्कार.